शिक्षक असला, डॉक्टर असला तर त्याच्या बायकोनं म्हणलं मला फिरायला न्या, कुठं नेईल तो? गोव्याला. आणि जर महाराजाच्या बायकोनं म्हणलं मला फिरायला न्या तर कुठं नेईल? पंढरपूर, देव आळंदी. दुसरीकडे कुठं नेणार आहेत? माता पार्वतीने विनंती केली, मला फिरायला घेऊन चला ना भगवान शिवजी. आणि हे बघा, तुमच्या आवडीच्या ठिकाणी घेऊन चला, माता पार्वती म्हणतात. आणि भगवान शिवजींचं पृथ्वी तलावरचं आवडीचं ठिकाण एकच, वाराणसी. काशी क्षेत्रामध्ये माता पार्वतीला घेऊन आले. काही काळ त्या काशी क्षेत्रामध्ये माता पार्वतीसह परमात्मा राहतात. एक दिवस तिथून काही अंतरावर फिरायला गेले. काही अंतरावर तिथं फिरायला गेल्याच्या नंतर मंदराचल पर्वतावर फिरायला गेले. तिथं गेल्याच्या नंतर फिरायला गेले, पण भगवान शंकराचं असं असतं बघा, कुठं का असत नाही पण सतत रामनामाचं स्मरण करतात. तिथं गेले मंदराचल पर्वतावरती, पूर्वेकडे परमात्माने तोंड केलं, डोळे बंद केले आणि श्रीराम जय राम जय जय राम रामनामाचा जप सुरू केला. आता पार्वती मातेला वाईट वाटलं. जर आमच्या बायकोला म्हणलं पंढरपूरला घेऊन चाला, तिला पंढरपूरला नेलं आणि आम्ही जर राऊत बाबाच्या कीर्तनात बसलो आणि तिथं जर म्हणलं कैकडी बाबाचं मठ पाहायचं, आम्ही म्हणलं बाबाचं कीर्तन ऐकू दे एकदा, तिला राग येणार नाही का? राग येईल. याच्यासाठी आणलं का मला तुम्ही? तिला काय कळणार आहे ब्रह्मन मायान? ती म्हणाल मला ब्रह्म माया कळत नाही, मला कैकडी बाबाचं मठ पाहिजे नाही, गायच्या तोंडातून पाणी पडतं हे पाहायचंय मला. असं माता पार्वतीने विचार केला, मला फिरायला आणलं आणि तुम्ही भजन करत बसले, मग थोडा चला आपण थोडी थट्टा मस्करी भगवंताची करू म्हणून दोघच पती पत्नी आहे, पूर्वेकडे तोंड करून बसलेले भगवान शिव परमात्मा, राम नामाचं स्मरण चालू आहे. माता पार्वतीने थोडा विनोद करण्याची करण्याचा प्रयत्न केला. माता पार्वती मागून आल्या आणि आपल्या दोन हाताने भगवान शंकराचे डोळे असे बंद केले मागून येऊन. पती पत्नीतला हा व्यवहार आहे, डोळे बंद केले. आता सहज भगवान शंकर बसलेले असते, डोळे बंद केलेले असते तर काही अडचण नव्हती, पण भगवान शंकर भजन करत होते. आणि तुकोबाराय म्हणतात, भजनात जर विक्षेप जर निर्माण झाला तर काय ते प्रमाणित ना, भजने विक्षेप तिची पाय मरण. भजनात जर विक्षेप केला तर त्याच्यापेक्षा मृत्यू बरा आहे. भजनामध्ये विक्षेप आला आणि भगवान शंकरांचा शंकरांना राग आला आणि राग आला की मस्तक आणि डोळे लाल होतात. मस्तक गरम होतं आणि डोळे लाल होतात. तव्याच्या खाली आग लावला की तवा कसा होतो? गरम, आणि गरम झाले की लाल होतो. हा, डोळे लाल झाले आणि मस्तक गरम झालं. आणि मस्तक गरम झाल्यामुळे माता पार्वतीने डोळे बंद केलेले होते, मस्तक गरम झालं आणि भगवान शंकराच्या चेहऱ्यावरती घाम आला आणि त्या घामाचा एक बिंदू जमिनीवरती पडला आणि त्याच्यातून एक मुलगा निर्माण झाला. मुलगा रडायला लागला. माता पार्वती घाबरल्या, प्रभू कोणाचा मुलगा आहे? म्हणे तुझाच, घे मांडीवर आता.
पण त्या मुलाला दिसत नव्हतं, तो आंधळा होता. का? त्याचं कारण असं आहे, जेव्हा श्रमबिंदू खाली पडले तेव्हा भगवान शंकराचे डोळे बंद होते आणि डोळे बंद असल्यामुळे जो मुलगा जन्माला आला तो जन्मता आंधळा जन्माला आला, म्हणून त्याचं नाव ठेवलं अंधक. तोच अंधकासूर. म्हणून हे जे अभिमन्यूने जे ज्ञान ग्रहण केलं होतं ना चक्रभेदनाचं, हे आईच्या उदरामध्ये ग्रहण केलं होतं. म्हणून लक्षात ठेवा, मागं आपण पेपरला बातमी बघितली असेल, आळंदीला सोम नावाचा नऊ वर्षाचा मुलगा आहे, सोम नावाचा, पूर्ण महाराष्ट्रावर बातमी प्रसारित झाली. त्यानं अख्खं ज्ञानेश्वरी पाठ केले, पूज्य बाबांकडे त्यानं ज्ञानेश्वरी पाठही दिले. जेव्हा त्याच्या आईला प्रश्न विचारला की तुमचा नऊ वर्षाचा मुलगा आहे, ज्ञानेश्वरी कशी पाठ केली त्याने, कसं शक्य आहे? आम्हाला नव्वद वर्ष झाले, एक ओवी नीट म्हणता येत नाही आम्हाला कीर्तनात, अर्धे म्हणले की अर्धे टाळकल्याला विचारायला लागते. नऊ वर्षाच्या सोमने नऊ ज्ञानेश्वरी पाठ कशी केली? तेव्हा त्याच्या आईनं उत्तर दिलं. व्हिडिओ युट्यूबला तुम्ही पाहू शकता. त्या आईनं सांगितलं, हा गर्भामध्ये असताना मी अनेक ज्ञानेश्वरीचे पारायण केले, त्यामुळे यानं नऊ वर्ष ज्ञानेश्वरीचं पारायण केलं, पूर्ण कंठस्थ केली. कधी? गर्भवती अवस्थेमध्ये पारायण केले ज्ञानेश्वरीचे, तर नऊ वर्षाच्या मुलानं ज्ञानेश्वरी पाठ केली. आता आपला विचार करा, आपले पोरं येड्यावणी काऊन करतात? आपलं काय ऐकत नाही, असे भामवल्यासारखे का करतात? त्याचं कारण आहे, गर्भवती अवस्थेमध्ये आपण चार पाच खाल्ल्या, पलंगावर बसल्या बसल्या कार्टून काय पाहिले? कार्टून पाहिले, तिथं कार्टून पाहिले आणि आता हे समाजामध्ये कार्टून मोकळे केले. म्हणून ते संस्कार, गीताप्रेसचं एक पुस्तक आहे बघा, गर्भसंस्कार नावाचं, ते वाचा. आपल्या गर्भावरती संस्कार पडत असतात. त्याच पद्धतीनं डोळे बंद होते म्हणून जे श्रमबिंदू खाली पडले त्यातून जो मुलगा जन्माला आला तो आंधळा, जन्मता आंधळा, त्याचं नाव ठेवलं अंध. माता पार्वतीनं घेतलं आणि दोघे परत यायला लागले. रस्त्यानं परत येता येता हिरण्याक्ष नावाचा दैत्य तप करत होता पुत्र प्राप्तीसाठी. भगवान शंकर तिथं गेले, मस्तकावरती हात ठेवला, प्रसन्न, तुझ्यावर प्रसन्न आहे, मांग का पाहिजे प्रभू, मला बलशाली पुत्र द्या. माता पार्वतीला सांगितलं, दे याला पुत्र. आणि तो अंधक नावाचा पुत्र हिरण्याक्षाच्या ओटीत टाकला. माता पार्वती भगवान शंकर कैलास पर्वतावर निघून आले. हिरण्याक्षाने त्या मुलाला घेतलं, आपल्या राज्यामध्ये आला आणि तिथं हिरण्यकश्यपूचे चार मुलं, प्रल्हाद, लाद, सल्लाद, आल्हाद आणि हा एक पाचवा हिरण्याक्षाचा अंधक. पण खेळता खेळता ते चार मुलं याला चिडवायचे, आंधळा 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 आंधळा. राग आला एक दिवस या अंधकासुराला, वनामध्ये गेला, तप करायला लागला. मी बलही मागून घेईन, मी दृष्टी मागून घेईन.
तप करतो. तप केल्याच्या नंतर ब्रह्मदेव प्रसन्न होतात. दृष्टी मागितली, बळ मागितलं, अमरत्व मागितलं. मी बोलू बोलून आलो आपल्याला कथेच्या प्रारंभी, माझा मृत्यू कोणाच्या हातून होणे असं वरदान द्या. सांगितलं तुला असं वरदान देता येत नाही, मग ज्या स्त्रीमध्ये माझी कामभावना होईल त्याच्या हातून माझा मृत्यू व्हावा असं वरदान मागितलं. देवतांना त्रास देतो नाना पद्धतीने, सर्व देवता घाबरतात, भगवान शंकरांना शरण येतात. भगवान शंकर म्हणतात त्यांना असं वरदान मागितलेलं आहे, आता त्याची नजर सर्वांविषयी सम झालेली, त्याला मी तरी काय करणार आहे. तर विष्णू परमात्मा एक बुद्धी सुचवतात. माता पार्वतीला ब्राह्मणीचं रूप धारण करून गुहेमध्ये तपश्चर्याला पाठवतात. हा अंधक त्या ठिकाणी जातो, माता पार्वतीकडे विवाहाची याचना करतो. जेव्हा विवाहाची याचना माता पार्वतीकडे केले, दुसऱ्या स्त्रीमध्ये कामभावना निर्माण झाल्यामुळे भगवान शंकरांनी अंधकासुराचा वध केला. ही अंधकासुराची कथा या ठिकाणी विस्ताराने शिवमहापुराणामध्ये सांगितली. पुढे बाणासुराची कथा या ठिकाणी सांगितली. बाणासुराचंही त्या ठिकाणी गाणपत्यपद त्या ठिकाणी दिलं. गजासुराची कथा सांगितली. हा गजासुर महिषासुराचा पुत्र होता. आपल्या वडिलांचा बदला घेण्यासाठी गजासुराने तप केलं आणि देवतांना त्रास दिला. शेवटी भगवान शिवशंकर त्याला मारण्यासाठी येतात. मला मृत्यू द्या, पण मला एक वरदान द्या, मी मेल्याच्या नंतर तुम्ही माझं शरीराचं जे चामडं आहे याला तुम्ही स्वीकार करा. म्हणून भगवंताने त्याला वरदान दिलं. त्याचं चामडं भगवान शंकर परिधान करतात. गजचर्म, व्याघ्रांबर, कंठी शोभे, वासुकी हार, त्याचा स्वीकार परमात्म्याने केला. गजासुराची कथा या ठिकाणी सांगितली. असं करता करता अनेक दैत्यांच्या कथा या ठिकाणी सांगितल्या आणि सर्व दैत्याच्या कथा सांगून या ठिकाणी रुद्रसंहितेमधील हा युद्धखंड या ठिकाणी समाप्त होतो. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. गोपाल कृष्ण भगवान.
कृष्ण भगवान की जय.
त्यानंतर जी तिस तिसरी संहिता आहे शतरुद्र संहिता, या रुद्र संहितेचे चिंतन आपण दहा ते पंधरा मिनिटांनंतर पाहण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी दहा ते पंधरा मिनिटं थांबू. या ठिकाणी बाबांजी या ठिकाणी आलेले आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने बाबाजींच्या चरणी विनंती करतो, आपण या श्रोत्यांना दोन शब्द आशीर्वाद पर या ठिकाणी मार्गदर्शन करावं. दोन शब्द बोला सर्व श्रोत्यांसाठी, आपल्या सगळ्यांसाठी नका बोलू, पण जे आपले शिष्य या ठिकाणी येणाऱ्या भक्तांचे दुःख दूर करत आहेत त्यांच्यासाठी एक आशीर्वाद म्हणून आपण दोन शब्द या ठिकाणी बोला. बाबाजी इथं कुठं असतील बाहेर, त्यांना विनंती आहे आपण या ठिकाणी मंडपामध्ये यावं, बाबाजींचं आशीर्वाद घेतल्याच्या नंतर त्यांचं पूजन करावं.
ते नका काढू.